आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे म्हणून कामोठ्यात प्रचंड मोठी रॅली संपन्न. कामोठे, नवी मुंबई. बोधगया येथील जागतिक बौद्धांचे असणारे श्रद्धास्थान ब्राह्मण पुजाराने ताब्यात घेऊन महाबोधी महाविहार ताब्यात घेऊन बौद्ध स्थळ व असणाऱ्या मूर्तीची विटंबना केली आहे. याचा निषेध म्हणून बोधगया येथे बौद्ध भिक्षुक गेले 2 महिने विहार मुक्तीचे आंदोलन करीत आहेत. देशात व परदेशात या बोधगया महाविहार मुक्तीसाठी या आंदोलनास मोठा पाठिंबा मिळत असून लोक रस्त्यावर उतरले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी 29 मार्च 2025 रोजी कामोठ्यातील सर्व आंबेडकरी संघटना, विविध मुलांचे, महिलांचे मंडळे, ज्येष्ठ नागरिक संघ आपले पक्षभेद विसरून एकतेने निषेध आंदोलनात उतरले होते. सकाळी 10:30 वाजता नालंदा बुद्धविहार येथून भदंत शक्तिरत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली या प्रचंड रॅलीला सुरुवात झाली. कामोठा शहराच्या सर्व हम रस्त्यावरून या रॅलीची दुपारी 1 वाजता कामोठे पोलीस स्टेशन जवळील मुख्य रस्त्यावर भदंत शक्तिरत्न यांच्या तडाखेबंद भाषणाने समाप्ती झाली. विशेष म्हणजे विविध तटगट संघटना यांचे कोणाचेही भाषण होणार नाही, फक्त भदंत बोलतील आयोजकाने जाहीर केले होते. रॅलीत प्रचंड संख्येने स्त्रिया, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, बुद्ध विहारे व पनवेलसह कामोठ्या शहराच्या जवळच्या आंबेडकरी समाजातील लोकांचा सहभाग दिसून आला. कडक पोलीस बंदोबस्तात रॅली सुरळीत पार पडली. महाआघाडीचे नेते माजी आमदार बाळाराम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते उत्तमराव गायकवाड, भाजपा नगरसेविका हेमलता गोवारी यांनीही भाग घेतला होता. रॅली यशस्वी करण्यासाठी तरुणांनी मेहनत घेतली.
हमारा महाबोधि महाविहार छोड़ो, छोड़ो. ब्राह्मण पुरोहित हमारा महाबोधि महाविहार छोड़ो, छोड़ो. ब्राह्मण पुरोहित हमारा महाबोधि विहार का कब्जा छोड़ो, कब्जा छोड़ो, कब्जा छोड़ो. ब्राह्मण पुरोहित हमारा महाबोधि महाविहार का कब्जा छोड़ो, कब्जा छोड़ो.